आम्ही काय म्हणतोय आमच्या सैन्य कसा म्हणतोय कोण असेल सामील असतो पण ज्या आम्ही मागणी करतोय की विषय आपल्या फक्त खासदार म्हणून नाही एका मुलाचा एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे की अशा विषयाला वेळीच पाहिजे असला पाहिजे आता याचं राजकारण कुठं आलं जी लोक ड्रग विक्री करत होती ज्या लोकांनी ड्रग्जच व्यसन केलं लोक श्याम आहे आणि जी त्याच्यावर बंद हवा म्हणून प्रामाणिक प्रयत्न करते ती जोर झाली त्या ड्रगच्या प्रकरणात माणूस प्रेस कॉन्फरन्स घेत आहे आणि आमचा बाप काढते तर आमच्या बापानं दूध विकलं काय दूध विकलं आहे का दूध विकलं काय ड्रग्ज तर नाही विकलं मुलाला वाटलं आणि मला कमी पण आम्ही नाही माझा बाप दूध विकत होता काय कमी पण आहे मला त्याच्यात आम्ही मानायच होता मजा गेली आणि त्या आरोपीला अटक होत नाही काय प्रकारे राजकारण किती दिवस एस पी साहेब सामूहिक आंदोलन केलं नाही आणि आज तुम्ही सांगता राजकारण करतो काय राजकारण केलं आम्हाला कळून या संदर्भात तुम्ही माहितीच्या काय त्याला आणि त्यांची क्वांटिटीवर बरे

जो होता त्याला पक्षाचा आणि माणूस ह्या पत्रकार असेल तर त्याला नेसराबूत करा पूर्ण सरकार माझ्या पाठीमागे मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी माझी चर्चा झाली आणि त्यानंतर तुमच्या माहिती असं सांगतो स्वागत स्वातंत्र्य ज्या ज्या पद्धतीनं वृत्तपत्र त्याच्या पद्धतीनं कुठला आरोपींना आता काय काय झालेलं आहे त्यांना आहे का एस दोन काय रिजेक्ट झालेले त्यानंतर आरोपी किती आहे कधी बावीस आरोपी सांगितले त्यातले सतरा ते अकरा आरोपी कुठले आहेत कधी तेही सांगितलं चार ते पाच आरोपी कुठले आहेत तेही मला सांगितलं आणि त्यानंतर मी कालच एस टी ला आहे त्यांना असं सोडू नका दोन वेळा जरी विजेत त्यांना आयुष्यभर तिप्पत पडलं पाहिजे नार्कोटिक डिपार्टमेंटला पत्र द्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये हे अजून जे असतील बोलू यांचा ताबा नार्कोटिक डिपार्टमेंटला घ्या अशा मी सूचना दिलेल्या आहे माझी आपल्याला विनंती आहे पोलिसांचा तपास आहे पोलिसांच्या तपासामध्ये राजकारण आढळलं येणार नाही जे आरोपी आहे कुठपर्यंत पळतील ते पोलीस बघतील काही काळजी करतो बावीसच्या बावीस आरोपींना आकडा करतील आणि त्यांना त्यांची दादा दाखवली होती की हमी आज या ठिकाणी तुम्हाला देतो आणि हा विषय संपव अस